एन.सी.सी.कैडेट साठी कौशल भारत कुशल भारत यावर व्याख्यान श्रीमती एल.आर.टी.कॉलेज येथे संपन्न. एल.आर.टी.कॉलेजच्या एन.सी.सी. विभागातील कॅन्डिडेटसाठी जागतिक युवा कौशल्य दिनाचे औचित्य साधून 15 जुलै 2024 रोजी दुपारी 4 वाजता कौशल भारत कुशल भारत यावर सेमिनारचे आयोजन करण्यात आले होते. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आर.डी. सिकची व एन.सी.सी. ऑफिसर कॅप्टन डॉक्टर अनिल तिरकर यांच्या नेतृत्वाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून महाविद्यालयाचे प्राध्यापक आर.डी. क्षीरसागर यांनी कॅन्डिडेट्सला मार्गदर्शन केले. कॅन्डिडेट्सला संबोधित करताना ते म्हणाले की, 15 जुलै संयुक्त राष्ट्रसंघाने जागतिक युवा कौशल दिवस साजरा करण्यामागचे कारण जगभरातील तरुणांच्या कौशल्यावर प्रकाश टाकण्यासाठी केला जातो. साथीच्या रोगामुळे, लॉकडाऊनमुळे देश आर्थिक संकटात सापडला होता. या आर्थिक संकटातून देशाला बाहेर काढण्यासाठी सरकारने स्किल इंडिया योजना सुरू केली. या दिवशी तरुणांना चांगले जीवन जगण्यासाठी उत्तम सामाजिक आर्थिक वातावरण देण्याचे प्रयत्न केले जातात. तरुणांना रोजगार आणि उद्योजकतेसाठी सुसज्ज करणे हे या दिनाचे उद्दिष्ट आहे. या दिवशी तरुणांमधील बेरोजगारीची समस्या कमी करणे तसेच त्यांच्या कौशल्याबाबत जनजागृती करण्याचे काम केले जाते. एन.सी.सी. ऑफिसर कॅप्टन डॉक्टर अनिल तिरकर यांनी आपले मत मांडताना म्हणाले की, या दिवशी तरुणांची क्षमता ओळखण्यासाठी आणि त्यांना त्यांच्या पूर्ण क्षमतेपर्यंत पोहोचण्यास मदत करण्यासाठी प्रेरणा दिली जाते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी शांतता आणि विकासासाठी युवा कौशल्य ही थीम जागतिक युवा कौशल्य दिनाला देण्यात आली आहे. शांतता, संघर्ष निराकरण आणि शाश्वत विकासाच्या प्रयत्नांमध्ये तरुण कशी महत्त्वपूर्ण भूमिका बजावू शकतात यासंबंधी सर्व माहिती यावेळी देण्यात आली.